विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दहावी बोर्डचा 90.20% निकाल. जवळगा पोमादेवी येथील विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा दहावी बोर्डाचा 90.20% निकाल लागलाय. विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी पर्वणी असून जवळगा पोमादेवीसह आजूबाजूच्या गावातील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी विद्यानिकेतन विद्यालयात शिक्षण घेतात. प्रत्येक वर्षी निकालाची परंपरा जपत विद्यालयाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवण्यात विद्यानिकेतन विद्यालय अग्रेसर आहे. यावर्षी दहावी बोर्डाच्या परीक्षेत यादव संस्कृती 98% या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक पटकावलाय. सोलंकर साक्षी 93% गुण घेऊन द्वितीय क्रमांक घेऊन उत्तीर्ण झाली आहे. पाटील विधिज्ञ 87.60% यांनी तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय संस्था अध्यक्ष भागवत काकडे, सचिव डॉक्टर अनिल फडणीस, मुंबई मनपा उपअभियंता महादेव काकडे, व्यंकटराव काकडे, मुख्याध्यापक शाहुराज राजेगावे, प्राध्यापक पांडे, सत्यनारायण महामुनी, संतोष लकडे, इंद्रजित निकम, प्रवीण गाडीवाले, विलास पाटील, गायकवाड मॅडम, डिग्गीकर, देशमुख मॅडम यासह जवळगा पोमादेवी गावातील ग्रामस्थ, पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी संस्कृती बाहूसाहेब यादव. सन 2024 ते 25 या वर्षामध्ये 98% गुण घेऊन मी उत्तीर्ण झाले आहे आणि ह्या माझ्या अचिव्हमेंटचं सगळं श्रेय मी ह्या शाळेतील शिक्षकांना देते, कारण शाळेमध्ये खरंच खूप छान आहे विद्यानिकेतन शाळा as per my experience. आणि खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज शाळेमध्ये घेतल्या जातात आणि मुख्याध्यापकांचं पण येथील सगळ्या शिक्षकांचं विद्यार्थ्यांवर सुपरव्हिजन असतं, मुलींकडे विशेष लक्ष दिलं जातं आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून ते रिझल्ट आपला अचीव करण्यासाठी खूप प्रयत्न करतात. सो मला सर्व गुरुजनांना thank you म्हणावंसं वाटतं. घरच्यांचाही सपोर्ट लागला, येथील सगळ्या शिक्षकांचाही सपोर्ट लागला आणि विशेष करून सायन्समध्ये 99% पडलेत, तर त्याचं सगळं श्रेय मी डिगीकर मॅडमला देते, नंतर मॅथमॅटिक्समध्ये गाडेवाले सरांना देते आणि इंग्लिशमध्ये निकम सरांना देते. सो ह्या सर्वांच्याच सपोर्टमुळे मला आज 98% पडलेत, तर मला त्यांचं खरंच ॲडमिरेशन करावं वाटतं, कौतुक करावं वाटतं आणि मी ही पण होप करते की इथून पुढे या शाळेचा रिझल्ट असाच राहावा आणि I think असाच राहणार आहे, कारण विद्यानिकेतन ही शाळा अशी आहे की तिथे सर्वांचं सुपरविजन असतं, स्पेशली मुख्याध्यापक सरांचं असतं. सो ह्या ग्रामीण भागातली शाळा असली की असं म्हणतात रिझल्ट नाही येणार, पण विद्यानिकेतन शाळेचं एक वैशिष्ट्य आहे की ग्रामीण भागात असूनही इथे खूप फॅसिलिटीज आहेत, as CCTV cameras, filtered water. ह्या सगळ्यांमुळे मला इथलं वातावरण खरंच खूप प्रसन्न वाटलं आणि तोच ह्या सर्वांचा इम्पॅक्टच माझा रिझल्ट आहे. सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं आणि ह्या प्रसन्न वातावरणात सिक्युरिटी खूप आहे इथे मुलींसाठी, सर्व प्रिमायसेस CCTV कॅमेऱ्यांनी आहेत अँड वॉटर पण फिल्टर आहे. सो अशा स्पेशियस वातावरणात मला शिक्षण घ्यायला मिळालं, त्यामुळेच मला वाटते माझा रिझल्ट छान आहे. सो मला खरंच या शाळेचं कौतुक करावं वाटतं आणखी आणि येथील सर्व गुरुजनांचं सुद्धा कौतुक करावं वाटतं.
माझे नाव साक्षी लक्ष्मण सोलंकर. मी विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय जवळगा पोमादेवी या विद्यालयात दहावीमध्ये 93% घेऊन उत्तीर्ण झाले आहे. आमच्या शाळेतील शिक्षक दहावीची तयारी खूप चांगली करून घेतली, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे अभिनंदन. माझ्या घरच्यांनी मला सपोर्ट केला, त्यांचेही अभिनंदन. धन्यवाद.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.